नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी म्हणजेच PhD आपल्याला जर करायचं आहे तर आपल्याला कसं करायला हवं, PhDसाठी काय प्रोसेस आहे आणि जर मित्रांनो आपण जर PhD करीत आहोत तर net set ची आवश्यकता आहे का, किंवा जर आपण net नाही किंवा set एक्झामिनेशन आपण क्वालिफाय झालेलो नाही तरी देखील आपण PhD करू शकतो का, हे सगळंच आपल्याला आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. एक पर्टिक्युलर या संबंधित प्रोसेस काय आहे हे सुद्धा आज मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून जे विद्यार्थी मित्र समोर PhDमध्ये आपलं करिअर करू इच्छित आहे, ज्यांना रिसर्चमध्ये आवड आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा व्हिडिओ लेक्चर खूप महत्त्वाचा आहे. इवन जे विद्यार्थी set एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहे किंवा net जे टार्गेट करीत आहे, अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा संपूर्ण व्हिडिओ लेक्चर महत्त्वाचा ठरणार आहे. कारण यामध्ये आपण डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी काय आहे, कशा पद्धतीने आपण याला करू इच्छितो, काय करायला हवं, ॲडमिशन कसं करायचं आहे किंवा संपूर्ण प्रोसेस जी आहे PhD संदर्भात याविषयी इन्फॉर्मेटिव्ह स्वरूपाचा हा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर आहे. व्हिडिओ लेक्चर स्टार्ट करण्यापूर्वी जर मित्रांनो महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपण टार्गेट करीत आहात, सो आपल्या सगळ्यांसाठी 2026 करिता कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे. या कंप्लीट कोर्सची व्हॅलिडिटी 1 इयर आहे, म्हणजे आज देखील आपण पर्टिक्युलर एक्झामिनेशनला जॉईन केलेलं तरी देखील आपण नेक्स्ट जी आपली एक्झामिनेशन होणार आहे 26ची जी set परीक्षा आहे त्यासाठी व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये आपल्याला लाईव्ह सेशन्स तर मिळेल, या व्यतिरिक्त मिस केलं तर रेकॉर्डेड बघू शकता. संपूर्ण अभ्यासक्रमावर नोट्स देखील आधारित आहे अपडेटेड स्वरूपाची. Then आपण MCQs आपल्याला युनिट वाईज अवेलेबल आहे. लास्ट 10 इयर्सचं PYQ सुद्धा अवेलेबल आहे. सो set करिता आपले बॅचेस सुरू होत आहे 21 जुलैपासून, याला आपण जॉईन करू शकता. फीस 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. या ऑफिशियल नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला आपण जॉईनिंग करू शकता. आता इथे बघा, set एक्झामिनेशन थ्रू सुद्धा आपण PhD करू शकतो का असा आपल्याला प्रश्न आहे. इवन NET examination qualify केल्यानंतर बरेच विद्यार्थी ॲडमिशन घेत असतात. net असू द्या, set असू द्या, असं विद्यार्थी मित्रांना जर प्रिपरेशन करीत आहे तर आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि आजच कोर्सला जॉईन करून घ्या. Secondly, full syllabus course paper 2चं देखील अवेलेबल आहे. पेपर 2मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi आणि केमिस्ट्री, इंग्लिश अवेलेबल आहे. फीस 10,000 आहे. 1 इयर व्हॅलिडिटीसोबत paper 1 free of cost यामध्ये आपल्याला मिळेल.
डिस्काउंट करून आपल्याला मात्र 8,000मध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. पेपर 2चे देखील बॅचेस आपले सुरू होत आहे 21 जुलैपासून. सो आपण जॉईन करू शकता. बघा हे नंबर्स आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा. सो आजचं पर्टिक्युलर सेशन हे पूर्णतः PhD संबंधात आहे. आता PhDला जर वरीयता आपण देत आहोत, आपल्याला जर करायचं आहे, first of all doctor of philosophy जी आहे पर्टिक्युलर रिसर्च संबंधित आपल्याला पाहायला मिळतं. जे विद्यार्थी मित्रांना रिसर्चमध्ये, संशोधनामध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी PhD करू शकतं. काय करायचं असं यामध्ये पर्टिक्युलर PG असणं आपल्याकडे आवश्यक आहे. PG post graduation एक स्पेसिफिक सब्जेक्टमध्ये आपण पोस्ट ग्रॅज्युएशन करणं आवश्यक आहे, कोणत्याही विषयात असू द्या. मग तुमचं स्ट्रीम जे आहे आर्ट्स असू द्या, कॉमर्स असू द्या, सायन्स असू द्या, ॲग्रिकल्चर, इंजिनिअरिंगचे जरी तुम्ही विद्यार्थी आहात तरीही तुम्ही PhD करू शकता. आता स्पेशली होतं काय है ना, हा PhD आहे, PhD नंतर पोस्ट PhD सुद्धा असतं, पण लक्षात घ्या हे खूप हायेस्ट डिग्री आपल्याला पाहायला सर्वोच्च आपल्याला दिसून येतं. यामध्ये काय असायला हवं, एक पर्टिक्युलर सब्जेक्टमध्ये आपलं PG असायला हवं, पोस्ट ग्रॅज्युएशन आपलं असायला हवं. अनेक विद्यार्थी मित्रांनी net देतात, set एक्झामिनेशनला प्रेफरन्स देत असतात आणि असिस्टंट प्रोफेसर झाले की नंतर PhD करीत असतात. कशासाठी? करिअरला आणखीन ग्रोथ मिळावी ना, हां, सो that's why सुद्धा PhD केली जाते. ॲडमिशन आपण कसं घेऊ शकतो? Obviously NET examination, SET examination आणि PET examination. आता इथे होतं काय विद्यार्थी मित्रांनो, काही सेंटर युनिव्हर्सिटीज आपल्या पर्टिक्युलर एक्झामिनेशन घेत असतात, काही स्टेट युनिव्हर्सिटीज आणि प्रायव्हेट देखील क्षेत्रामध्ये आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंट काढून सुद्धा किंवा एक एंट्रन्स एक्झामिनेशन घेऊन सुद्धा काय होत असतं, PhDसाठी ॲडमिशन होत असतात. अशा वेळी आपल्याला जर करायचं आहे PhD तर उत्तम आहे की आपण एंट्रन्स एक्झामिनेशन दिलेली आणि हे एंट्रन्स एक्झामिनेशन क्वालिफाय करून सुद्धा आपण PhD करू शकतो. जसं की आपण PET परीक्षा होताना पाहतो है ना, PET examination हा सुद्धा एक पर्याय आपल्याला दिसून येतं. जर आपल्याकडे net किंवा set नाही तर आपण PET परीक्षा सुद्धा क्वालिफाय करून PhD जे आहे त्याला करू शकतो, आपण त्याकडे सुद्धा वळू शकतो. पण यासाठी एक मिनिमम क्वालिफिकेशन PG लेवलमध्ये 55% किंवा जर कॅटेगरीमध्ये येत आहोत तर बेनिफिट असतं 50% पर्यंत आपल्याला मार्किंग असणं आवश्यक आहे. आता PhDसाठी एंट्रन्स एक्झामिनेशन द्यावं लागतं, हे तर आपल्याला सेकंड महत्त्वाचं स्टेप आहे. पहिलं म्हणजे आपलं PG असणं आवश्यक आहे, आपण पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं असावं. एक तर आपण net, आता बघा NET examination जेव्हा होत असतं तेव्हा त्यामध्ये एक ऑप्शनसुद्धा आपल्याला आलेलं दिसून येतं. तो ऑप्शनमध्ये ओनली PhD सुद्धा हा ऑप्शन आलेला आहे. तर या ऑप्शनला सिलेक्ट करून सुद्धा आपण पर्टिक्युलर PhDसाठी जाऊ शकतो किंवा पर्टिक्युलर PET परीक्षा होत असतात. फॉर एक्झाम्पल RTM NUची सुद्धा PET आपल्याला रिसेंटली झालेली दिसून येतात. तर समोर अमरावतीची आपल्याला PET दिसून येतात. आता जे विद्यार्थी मित्र हे एंट्रन्स एक्झामिनेशन क्वालिफाय करेल ते काय करेल, PhDसाठी समोर प्रोसेसमध्ये ते जाणार आहे. पण जे विद्यार्थ्यांना अजिबात कल्पना नाही की एक्झॅक्टली आपण PhD करायचं कसं, काय हे असते, त्या सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा खूप महत्त्वपूर्ण ठरणारा व्हिडिओ आहे. का बरं? कारण बघा, एक जर डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी आपल्याला करायचं आहे है ना, हा, तर यामध्ये जर समजा मित्रांनो आपल्याकडे net नाही आणि सेटही परीक्षा आपण क्वालिफाय नाही आहोत, अशा वेळी आपण ॲडमिशन घ्यायचं कसं? तर PhD करण्यासाठी एंट्रन्स एक्झामिनेशन होत असतं. सो हे एंट्रन्स एक्झाम जे आहे ते क्वालिफाय करून आपण काय करू शकतो, PhD करू शकतो. ठीक आहे. सो यासाठी पेट सुद्धा एक मार्ग आपल्या सगळ्यांसाठी दिसून येतो, पण सध्या तरी हे पेट आता खूप कमी प्रमाणात होताना दिसून येत आहे. पण जेव्हा net परीक्षा होतं, या net परीक्षेमध्ये थर्ड ऑप्शन आपल्याला ओपन करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये ओनली PhD म्हणून सुद्धा ऑप्शन आलेलं दिसून येतं. सो इथून सुद्धा आपण PhDसाठी जाऊ शकता. आता इतकं झालेलं, इतकं तुम्हाला कळलेलं आहे की आम्ही कसं करायचं. First of all PG complete असावं, then एकतर net असेल तरीही आपल्याला डायरेक्ट होत असतं, किंवा काही काही पर्टिक्युलर युनिव्हर्सिटीजचं त्यांचे स्वतःच्या एंट्रन्स एक्झामिनेशन होत असतात आणि त्या एंट्रन्स क्वालिफाय केल्यानंतरच आपण या पर्टिक्युलर परीक्षेसाठी अपेअर होत असतो. काही विद्यार्थी मित्र सेटच्या आधारे सुद्धा जे आहे PhD करीत असतात. त्यामुळे लक्षात घ्या, एंट्रन्स एक्झामिनेशन व्यतिरिक्त net, set आणि PET सुद्धा आपण देत असलो, हे सुद्धा एक एलिजिबिलिटी टेस्ट आहे. या टेस्ट देखील दिल्या तरीही आपण PhDसाठी ॲडमिशन प्राप्त करू शकतो. हा एक महत्त्वाचा मुद्दा झालेला. आता समोर जेव्हा ॲडमिशन घेत आहोत तर इथे आपल्याला फुल टाईम PhD दिसून येतं आणि एक पार्ट टाईम PhD आपल्याला अशा दोन ऑप्शन पाहायला भेटतं. ठीक आहे. सो युनिव्हर्सिटी एंट्रन्स एक्झाम देऊन आपण PhD qualification करू शकतो आणि समोरच्या प्रोसेसमध्ये आपण जाऊ शकतो. आता एक लक्षात घ्या, जर आपण PET परीक्षा टार्गेट करीत आहात तर PET परीक्षेसाठी रिसर्च मेथडॉलॉजीचा देखील कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करून आपण PET संबंधित सुद्धा मार्गदर्शन मिळवू शकता. किंबहुना ओव्हरऑल PhD संबंधात तुम्हाला कुठलंही डाऊट आहे, जसं की रिसर्च प्रपोजल आपण कसं तयार करायचं, काय करायचं, रिसर्च प्रपोजल आपण कसं तयार करायला हवं. सेकंडली, टॉपिक विषयी तुम्हाला काहीच कल्पना येत नाही आहे टॉपिक आपण कसं फाइंड करायचं हे जरी तुम्हाला कळत नाही आहे, रिसर्च प्रपोजल कसं तयार केलं जातं, तरीही देखील तुम्ही मार्गदर्शन घेण्यासाठी या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करू शकता. आपल्या सगळ्यांना net एक्झामिनेशनविषयी संपूर्ण माहिती मिळेल, set परीक्षेविषयी संपूर्ण माहिती मिळेल, ॲज वेल ॲज PET परीक्षेविषयी सुद्धा कंप्लीट माहिती आपल्याला या नंबर्सवर कॉन्टॅक्ट केला तर ऑब्व्हियसली अवेलेबल आहे. किंबहुना PhDचं समोरचं प्रोसेस कसं असतं ते सुद्धा मी सांगू इच्छिते. बघा होतंय काय, आता समजा मित्रांनो आपण काय केलेली आहे, ॲडमिशन घेतलेली आहे. कुठे? PhDसाठी ॲडमिशन घेतलेली आहे. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला RAC face करावी लागतं आणि या RACमध्ये एक प्रपोजल आपल्याकडे असायला हवं की एक स्पेसिफिक कारण बघा PhD हे स्पेसिफिक एक पर्टिक्युलर टॉपिक किंवा एक रिसर्च प्रॉब्लेमवर आधारित असतं आणि त्या टॉपिक रिलेटेड किंवा प्रॉब्लेम रिलेटेड गहन अध्ययन आपण करीत असतो. ठीक आहे. सो फर्स्ट RACमध्ये प्रपोजल आपल्याकडे असणं आवश्यक आहे किंवा ज्याला आपण सिनॉप्सिस म्हणतो, या संबंधित सुद्धा जर आपल्याला मार्गदर्शन हवं आहे, सो आपले नंबर्स स्क्रीनवर आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. किंबहुना मित्रांनो जर फक्त आणि फक्त PhD करायचं आहे आणि तुम्ही ह्या परीक्षा क्वालिफाय आहे तर आता समोर करायचं काय असं देखील जर प्रश्न आपल्यासमोर असेल तर आपण नक्कीच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करू शकता. RAC first असतं, then परत एक RAC होत असते आणि नंतर RRC हे पूर्ण इंटरव्ह्यूचंच पार्ट असतं मित्रांनो. ठीक आहे. आता याला कसं सामोरे जायचं हे सुद्धा जर आपल्याला जाणून घ्यायचं आहे किंवा PhD interview कशा प्रकारे होत असतात हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं आहे तर ऑब्व्हियसली मी नंबर्स तुम्हाला स्क्रीनवर दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा किंवा चॅट बॉक्स आपलं ओपन असतं, या चॅट बॉक्सवर देखील तुम्ही कमेंट करू शकता. म्हणजे मी इंटरव्ह्यू कशा प्रकारे होत असतं आणि आपण त्याला कशा प्रकारे फेस करायला हवं यावर देखील तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन करणार. या व्यतिरिक्त विद्यार्थी मित्रांनो जर आपल्याला PhD संबंधात कुठलंही माहिती हवी आहे किंवा पर्टिक्युलर आपलं गोल आहे NET SET PET एक्झामिनेशनला टार्गेट करणं, तरी देखील आपण ऑफिशियल नंबर्सचा वापर करून याविषयी डिटेलमध्ये माहिती मिळवू शकता. या व्यतिरिक्त जर आणखीन तुम्हाला मार्गदर्शक स्वरूपाचं इतर काही टॉपिक सुचत असेल तर मला चॅटबॉक्समध्ये सांगायचं, जेणेकरून त्यावर आधारित देखील तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करेल. सोबतच महाराष्ट्र set एक्झामिनेशन टार्गेट करीत असेल, 2026ची परीक्षा टार्गेट करीत असेल तर नक्कीच आपण या कोर्सला जॉईन करा. 1 इयर्सची व्हॅलिडिटी सोबत हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन आहेत तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत चला. Thank you so much.